नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हाला माहिती आहे का, आपण वापरत असलेल्या फॉस्फेटच्या खतांपैकी सत्तर टक्के खत हे आपल्या पिकाला मिळत नाही. सरासरी कोणत्याही खतामधलं फक्त तीस टक्के फॉस्फरस हे पिकाद्वारे वापरला जातो आणि त्यांच्यासाठी उपलब्ध होतो. तर चला ऊसाबद्दल बोलूया.
उसाला एकरी शंभर किलो फॉस्फरस पाहिजे असतं. डी ए पीच्या एक बॅगमध्ये तेवीस किलोपैकी फक्त सहा किलो फॉस्फरस पिकाला उपलब्ध होतो, तर तब्बल सोळा किलो फॉस्फरस हा जमिनीत फिक्स होतो. आपण ते ओळखू शकतो. पाणी दिल्यावर शेतात पांढरे क्षार दिसतात, हे त्याचे लक्षण आहेत. पूर्ण शंभर किलो उपलब्ध फॉस्फेट पिकाला देण्यासाठी आपल्याला डी ए पीच्या एकरी तब्बल चौदा बॅग वापराव्या लागतील, जे शक्य नाही. पण चिंता करू नका, कारण शंभर टक्के फॉस्फरसच्या उपलब्धतेची हमी देणारा एक उपाय आहे, तो म्हणजे अश्वमेधचं न्यूट्रीफिक्सर. हे ग्रॅन्युलर एन पी के बायोफर्टिलायझर तीनशे बिलियन फॉस्फेट विरघळणाऱ्या बॅक्टेरियांपासून बनलेले आहे. हे फिक्स फॉर्ममध्ये असलेले फॉस्फेट अगदी शंभर टक्के पिकासाठी उपलब्ध करून देण्याचं काम करतं. न्यूट्रीफिक्सर एकरी तीस किलो बेसल डोसमध्ये इतर खतांसोबत वापरा. आजच तुमच्या जवळच्या खत विक्रेत्यांशी संपर्क करा आणि न्यूट्रीफिक्सरची मागणी करा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.